माहूरच्या इतिहासामध्ये एक ऐतिहासिक दिवस म्हणावा लागेल की मोठ्या उत्साहामध्ये कार्यकर्त्यांनी एक निश्चित निर्णय घेतला. केंद्रामध्ये देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये देवा भाऊ आपले मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस आपले मुख्यमंत्री आहेत. आणि म्हणून नांदेडची जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या सगळ्या ठिकाणी भाजप मोठ्या प्रमाणावर आपल्याला निवडून द्यायची आहे. मित्र, निवडून द्यायची आहे की नाही? आणि म्हणून आज कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, तुम्हा सगळ्यांची निवडणूक आहे. जनतेला हवा असलेला उमेदवार किनवटची जनता म्हणेल, माहूरची जनता जी म्हणेल त्याला उमेदवारी शंभर टक्के आम्ही देऊ आणि त्याला आपण निवडून आणू. हे मला मुद्दाम सांगू वाटतं. लोकांनी ठरवायचं की साहेब आम्हाला अमुक उमेदवार पाहिजे, लोकांनी सांगायचं साहेब आम्हाला अमुक उमेदवार पाहिजे. लोकांमध्ये राहणारा, काम करणारा, आदिवासींना न्याय देणारा, बंजाऱ्यांना न्याय देणारा, गरिबांना न्याय देणारा, मराठ्यांना न्याय देणारा, जेवढ्या अठरा पगड जाती किनवट माहूरमध्ये आहेत त्या सगळ्यांना न्याय देणारा असा उमेदवार आपल्याला जातीय सलोखा राखणारा, लोकांना हवा असणारा आणि या भागामध्ये बहुमत भाजप भाजप आणि भाजप शिवाय दुसरा कोणी येऊ द्यायचा नाही या पक्क्या विचाराने मी तुम्ही काम केलं पाहिजे. आज पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आहेच, पण पक्ष कार्यक्रमाबरोबर पक्षाचा सुद्धा हा मेळावा आहे की ज्या माध्यमातून येणारा आपल्याला माहिती आहे या दोन महिन्यामध्ये सगळ्या निवडणुका आता आपल्या होणार आहे. जिल्हा परिषद होणार आहे, नगरपालिका होणार आहे, पंचायत समिती होणार आहे. आणि मला बघायचं आहे की सगळ्यात जास्त जागा कुठल्या प्रभागामध्ये किंवा कुठल्या जिल्हा परिषद गटामध्ये आपण निवडून देणार, त्याला आम्ही नंबर वनचं बक्षीस दिल्याशिवाय राहणार नाही. जो सगळ्यात हायेस्ट त्याला सगळ्यात जास्त मोठी मदत आम्ही करू. आणि त्यामुळे आज फक्त आले घड्यात गमछा घातला म्हणजे काम झालं असं नाही. आजपासून तुमचं काम चालू झालंय. आजपासून निवडणुकीच्या कामाला लागा.
निवडणूक आपल्याला जिंकायची आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या शासनाच्या योजना आहेत, जिल्हा परिषदमध्ये आहेत, पंतप्रधान योजनेमध्ये घरं आहेत, महाराष्ट्रामध्ये वीस लाख घराचं टार्गेट आहे, वीस लाख. ज्या गोरगरीब माणसाला घर नाही त्याला मोदी साहेबांनी प्रत्येक गावात घर दिलं. वेटिंग लिस्ट शिल्लक राहणार नाही. वेटिंग लिस्ट शिल्लक राहील एकही माणूस वंचित राहणार नाही. जेवढे माणसं गावामध्ये आहेत त्या सगळ्यांना म्हणजे जे बसतात नियमामध्ये त्याची आता प्रतीक्षा यादी राहणार नाही. सगळ्यांना आपण घरकुल पंतप्रधान आवास योजनेमध्ये घर दिले जाते. आपल्याला हे पण माहिती आहे, परवा नांदेड जिल्ह्यामध्ये तीनशेच्या पाच लोक, आज राज्यामध्ये जवळपास दहा हजार माणसं यांना आपण अनुकंपा तत्वावर नोकरीचा परवा कागद दिला, नोकरी जॉईन करून घेतलं, बरोबर आहे की नाही? नांदेडमध्ये सव्वा तीनशे लोकांना अपॉइंटमेंट लेटर दिलं, ज्यांचा घरचा करता माणूस वारला, पाच वर्षापासून आठ वर्षापासून नोकरीसाठी थांबला होता, त्याला अनुकंपा तत्वावर नोकरी द्यायचं पत्र मी माझ्या हस्ते परवा दिलं. जिल्हा परिषदमध्ये कलेक्टरच्या हस्ते पत्र दिले. आता नांदेडमध्ये एकही माणूस त्याच्यामध्ये शिल्लक राहिलेला नाही. जो वेटिंग लिस्टवर होता, तीन तीन चार चार पाच पाच वर्षापासून नोकरीसाठी थांबला होता, नांदेडमध्ये सव्वा तीनशे लोकांना नोकरी दिली, सव्वा तीनशे सरकारी सरकारी नोकरी. जीएसटी पंतप्रधानांनी कर कमी केला. जो कर अठ्ठावीस टक्के होता तो अठरा टक्क्यावर आणला. काही ठिकाणी अठरा होता तो पाच टक्क्यावर आणला. म्हणजे आता फक्त दोनच स्लॅब आहे जीएसटी मध्ये, पाच टक्के आणि अठरा टक्के. अठ्ठावीस टक्के टॅक्स काढून टाकला. जी औषधं आहेत, जी जीवन आवश्यक औषधं आहेत, कुणाला कॅन्सर झाला, बेमार झाला माणूस, तर त्या माणसाला औषधीवर शून्य टॅक्स, टॅक्सच नाही, औषध शून्य टक्के टॅक्सवर. मित्र, आज सर्वसामान्य माणूस आज मोदी साहेबांना धन्यवाद देत आहे की मोदी साहेबांनी दाखवून दिलं, नुसतं बोलून नाही, तर लोकांचा कर कमी केला आणि खऱ्या अर्थाने दिवाळीचा हा धमाका म्हणावा लागेल. दिवाळी दसऱ्याला तुम्हाला स्वस्त करून दिलं सगळं, तुमच्या खिशामध्ये अधिकचा पैसा राहील, करामध्ये पैसा जाणार नाही आणि सामान्य माणसाला जीवनावश्यक वस्तू असेल, औषध असतील, अन्नधान्य असेल, दूध दहीवर टॅक्स होतो, म्हणजे दूध दूध पे भी टॅक्स है, दही पर भी टॅक्स है. अभी दूध और दही पे टॅक्स नहीं है, म्हणून मुद्दाम सांगितलं पाहिजे. त्यामुळे सामान्य माणसाचा विचार करणारा देशाचा पंतप्रधान आज तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा फायदा गोरगरीब माणसाला देत आहे. आणि त्यामुळे आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे की ज्या देशाचा पंतप्रधान म्हणजे काम करतो, ज्या देशाचा राज्याचा मुख्यमंत्री तुम्हा सर्वांसाठी झटतो, निर्णय घेतो, त्या सरकारला आपला हात ताकदवान करायचे, ताकदवान करायचे. आणि ताकदीने जर आपल्याला करायचं असेल तर जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समितीमध्ये बघा, तुम्हाला पैशाची कमी राहणार नाही. लाडकी बहिणीला सुद्धा पैसे मिळतात की नाही? मिळतात की नाही? मग बंद होने वाली है, बंद होने वाली है बोल रहे थे की नहीं? बंद होने वाला, चुनाव के बाद बंद होने वाला है, इलेक्शनच्या नंतर बंद होणार आहे. बंद झाले का? चालू आहे की नाही? लाडकी बहिणीला आजही पैसे चालू आहेत, कोणाचे पैसे बंद केलेले नाहीत. म्हणजे सरकारने विरोधक काहीतरी बोलत असले तर पैसा येतोय ना घरामध्ये, आमच्या बहिणीच्या घरामध्ये, आईच्या घरामध्ये पैसे येतात की नाही आज? आहे की नाही पैसे सरकार आपलं? परवा अतिवृष्टी झाली, पाऊस झाला, हमको कुछ दिए नहीं, हमारे पास कुछ किया नहीं, शेती वाहून गेली, घर पाणी शिरलं. अरे म्हणलं सबर करू, अरे रिपोर्ट तर जाऊ द्या. तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज प्रत्येकाच्या घरात पाणी गेलंय, शेती खराब झाली, शेती वाहून गेली, पिकं खराब झाली, त्या सगळ्या कामाकरता तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केलं. जी आर काल सकाळी आला, बघा तुम्ही आठ दिवसामध्ये तुम्हाला दिवाळीच्या आत तुमचे पैसे मिळतील. अशा प्रकारची सोय आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्यासाठी केली. जोरदार टाळ्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे. जे चांगलं चाललं आहे त्याची प्रशंसा केली पाहिजे. जो अच्छा चल रहा है अच्छा ही बोलना चाहिए. मला सांगा, टॅक्स कमी झाला, लाडकी बहिणीचे पैसे मिळत आहेत, घरकुलं मिळत आहेत, नोकरी मिळत आहे, सगळ्या गोष्टी होत असताना मग आपल्याला अजून काय पाहिजे? अजून काय पाहिजे? सरकार जिल्हा परिषद मध्ये नगरपालिका कोणाचं पाहिजे? कोणाचं पाहिजे? बीजेपीचं पाहिजे. मला विनंती करायची आहे, माझ्या बंजारा समाजाला विनंती करायची आहे, माझ्या आदिवासी बांधवांना विनंती करायची आहे, तुमचे सगळे प्रश्न आपण मार्गी लावू, चिंता करू नका. कोणावरही अन्याय होणार नाही, ना बंजारावर अन्याय होईल ना आदिवासीवर अन्याय होईल. अशा पद्धतीचा मार्ग मुख्यमंत्र्यांना सांगून आपण काढू. आमच्या धनगर समाजाचे प्रश्न असतील, ओबीसीचे विषय असतील, मराठा समाजाचे विषय असतील, मुख्यमंत्री या सगळ्या प्रश्नांकडे निश्चित बारकाईने लक्ष घातलेलं आहे आणि बरेचसे प्रश्न मार्गी लावले आहेत. पण तुमच्या गावात भांडणं लावायची, इलेक्शन आलं म्हणून भांडणं लावायची, निवडणूक आल्या की भांडणं लावायची, हे बंद करा आणि भांडण लावून देऊ नका. याच्यामध्ये नुकसान आपलं करायचा प्रयत्न चालला. आम्हाला बंजारा पाहिजे, आम्हाला आदिवासी पाहिजे, आम्हाला मुंबई पाहिजे, आम्हाला धनगर पाहिजे, आम्हाला ओबीसी पाहिजे, आम्हाला मराठा पाहिजे, आम्हाला सर्वांना सोबत न्यायचं आहे आणि कोणावरही अन्याय होणार नाही याची गॅरंटी अशोक चव्हाण आणि फडणवीस साहेब घेण्याशिवाय राहणार नाही. मला तुम्हाला सांगितलं. रोज काहीतरी सांगायचं, रोज भांडणं लावायची, एकमेकांमध्ये वाद निर्माण करायचे आणि मग राजकारण करायचं. हा कार्यक्रम जर कुठे होत असेल तर या कार्यक्रमाला तुम्ही बिलकुल दाद देऊ नका, थारा देऊ नका. याच्यामध्ये नुकसान आपलं होईल, आपल्या जिल्ह्याचं होईल, आपल्या राज्याचं होईल. हे मला तुम्हाला निक्षून सांगायचं आहे. आज मी पाहिलं प्रचंड मोठ्या प्रमाणावर लोकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मला वाटतं दोन चार असतील, ये तो होलसेल में हो गया प्रवेश, होलसेल में इधर से आ रहे, उधर से आ रहे, नीचे जा रहे, ऊपर से आ रहे, खाली ऊपर से नहीं आए. एवढे लोक आले पक्षामध्ये. जरा केदार साहेब, अध्यक्ष साहेब, नोंद ठेवा, आने के बाद वापस नहीं आ सकते, अभी आ जाएंगे फिर उधर जाएंगे, ऐसा मत करना. एक बार आ गए, भाजप का हात पकडा, आता भाजपला विजयी करा आणि या भागामध्ये पूर्ण भाजपमय वातावरण आपल्या उत्तर या भागामध्ये किनवट माहूरमध्ये झालं पाहिजे. नगरपालिका आपली पाहिजे. रोज कामं पडतात, सामनानी हो गई नहीं, हमारा गटर नहीं हो गया, पानी नहीं आ रहा, ये नहीं हो रहा, वो नहीं हुआ. अरे अध्यक्ष आपला चाहिए ना, डायरेक्ट इलेक्शन आहे आता अध्यक्षाचं. तुझं काय माहूरचं काय इलेक्शन? ओपन महिला, महिला ज्यादा आहे, ज्यादा दिले ओपन महिला आहे सगळी. माहूरचं आरक्षण ओपन महिला आहे. सॉरी, किनवट, सॉरी किनवट ना, नाही माहूर किनवटचं ओपन महिला आहे. किनवटचा नगराध्यक्ष ओपन महिला आहे. देखिए कितनी महिला भी लड़ने के तैयार है, फिर देखेंगे लोग क्या बोलते हैं. ओपन महिला किनवट मध्ये आहे. पंचायत समिती आरक्षण काय आहे? S C. Panchayat समितीचं आरक्षण सभापती एस सीचा आहे. माहूर ओपन आहे पंचायत समिती सभापती, किनवटचं एस सीचा आहे, एस सीचा आहे. त्यामुळे आता जिल्हा परिषदचा अध्यक्ष सुद्धा आपला ओबीसी आहे, महिला ओबीसी. हा, आता नांदेडमध्ये महिला राजी असतात, तुला महिला काय म्हणजे पुरुषांनी स्वयंपाक सांभाळायचं आणि महिलांनी जिल्हा सांभाळायचं.
काय तयार आहे का पुरुष मंडळी किचन सांभाळायला? हो म्हणाल, काय पाहिजे का आपल्याला? त्यामुळे आमच्या बहिणी आता जिल्हा परिषद अध्यक्ष होणार, कोण सभापती होणार. त्यामुळे आता महिलांना मोठी संधी आहे. महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम पंतप्रधान हाती घेतला. ती बघता की नाही मन की बात? मन की बात बघता की नाही सगळे? हो म्हणा. हा, करणार कसं? असं करता आणि कळत नाही काय नेमकं म्हणताय. तर मन की बात तुम्ही बघा, देशातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये जे चांगलं काम चालू आहे ते पंतप्रधानांनी समजून सांगितलंय की आपल्या महाराष्ट्रामध्ये पैठणची साडी, पैठणी साडी पैठणला बनते. अनेक गावामध्ये कुंभाराचं काम चांगलं आहे. अनेक ठिकाणी आपल्याकडे कपडा मिळला जातोय, कार्पेट मिळले जाते. संपूर्ण देशामध्ये महिलांची कामं मोठ्या प्रमाणात चाललेली आहेत. देशातल्या महिलांना सक्षम करायचं काम पंतप्रधान करताय. देशातल्या गरीब माणसाला सक्षम करायचं काम पंतप्रधान करताय. सगळ्या योजना सगळ्या योजना तुम्हाला कमी व्याजाने, बऱ्याचशा तुम्ही जरा अभ्यास करा, बऱ्याचशा योजना कमी व्याजामध्ये तुम्हाला सरकार देतं. पाच लाख रुपये, दहा लाखापासून पंचवीस लाखापर्यंत कर्ज आता देण्याची योजना आहे. त्यामुळे तुम्हाला जे करायचं असेल, नोकरी काही सगळ्यांना मिळू शकत नाही, तर स्वयंरोजगार, रोजगार निर्माण करण्याचं काम तुम्हाला करायचं. तर केळीच्या पानामधून सुद्धा पत्रावळ्या करायचं काम होऊ शकते. केळीच्या पानामधून पत्रावळ्या, त्या पत्रावळ्या मार्केटमध्ये विकल्या जातात. डेअरीचे काम चालते, मध काढायचा कार्यक्रम चालतो, कपडे विणायचं काम चालतं, शेतीची अवजारं मिळतात. काहीतरी केलं पाहिजे. आता याच्या पुढे भाजपचे आमचे अध्यक्ष आणि पदाधिकारी सांगणार आहे, जरा पुढाकार घ्या आणि ज्या ज्या योजना केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने आपल्याकडे देऊन केलेल्या आहेत त्याचा जास्तीत जास्त फायदा किनवट आणि माहूरमध्ये कसा होईल याकडे लक्ष द्या व माझ्या बहिणीच्या हाताला काम मिळेल, गरीब माणसाच्या हाताला काम मिळेल. या भागात आदिवासी असेल, बंजारा असेल, इतर समाज असतील, अठरा पगड जातीला आपल्याला हाताला रोजगार देता आला पाहिजे, मदत करता आली पाहिजे. फक्त माझी विनंती एवढीच आहे, आज मी आलेलो आहे माझ्या किनवटच्या बांधवांना, महिलांना, बहिणींना सांगण्याकरता. आज पक्षप्रवेश झाले, त्या कार्यकर्त्यांना बघणार मी किती गावात किती मतदान आणतात. पक्षप्रवेश झाला, फोटो झाला, सगळं झालं, गावामध्ये तुम्ही मतदान किती करून घेता? माझ्या बहिणी आपल्या भागामध्ये किती मतदान आणून देता? कारण की जिल्हा परिषद, नगरपालिका आपली आली पाहिजे. आगामी काळात गावातील लहान लहान कामं करायची असतील तर ग्रामपंचायतीला उठून एक एक मतदान तुम्ही करून घेता, तशाच पद्धतीने नगरपालिका, जिल्हा परिषदसाठी सुद्धा आपल्याला एक एक मदत काढून घेऊन मतदान केलं पाहिजे. अपप्रचार केला जाईल, खोटं वाटं बोललं जाईल, काही लोक येतील, खोटं सांगतील, ऐसा ऐसा कर रहे, वैसा कर रहे.
कोणाचं ऐकायची गरज नाही. अशोक चव्हाण जो बोलता है वो करके दिखाता है, मला लोकांना सांगितलं. त्यामुळे तुमच्या मदतीला मी आहे, केराम साहेबांच्या मदतीला मी आहे. केराम साहेब जे सांगतील त्या पद्धतीने या भागामध्ये, या भागाच्या विकासाकरता असंख्य प्रश्न आहेत, मला माहिती आहे. सकाळी भेटलो लोकांना, त्यांनाही सांगितलं मी, आपल्या भागातले प्रश्न सोडवण्याकरता तुम्हाला कधी मला बोलवा, मी लक्ष घालेन आणि केराम साहेबांच्या माध्यमातून या भागातल्या विकसित कामाला गती देण्याचं काम आपण करणार आहोत. आणि म्हणून मित्रांनो, मी आता अधिक काही वेळ देतो, शेवटचा मुद्दा काही कार्यकर्त्यांना मला सांगायचं आहे की पदवीधराचं मतदान आता आहे. डिसेंबरमध्ये पदवीधर मतदारसंघातलं इलेक्शन होणार आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त फॉर्म जमा केले पाहिजेत. फॉर्म भरून जे पदवीधर आहे, डिग्री सर्टिफिकेट प्रोसिजर आहे, ते जरा समजून सांगितलं पाहिजे आणि त्यांनी मग ते फॉर्म भरून जे पदवीधर आहे त्याचं नाव नोंदणी केली पाहिजे, म्हणजे त्याला मतदान करता येईल. पदवीधरचं मतदान डिसेंबरमध्ये आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर दोन दीड महिना आपल्या हातामध्ये आहे. त्या दीड महिन्यामध्ये जास्तीत जास्त पदवीधरांना सुद्धा आपल्याला फॉर्म भरून घेतले पाहिजे की मतदानाला त्या पदवीधरांना मतदान करता येईल. मागच्या वेळेस होतं मग आपोआप, आता असं नाही आहे. नव्याने नोंदणी करावं लागेल. नव्याने नोंदणी करून तुम्हाला फॉर्म भरावे लागतील. म्हणजे डिसेंबरमध्ये होणाऱ्या पदवीधरच्या मतदान मतदानामध्ये तुम्हाला मतदान करण्याचा अधिकार प्राप्त होईल. आता जिल्हा परिषदच्या याद्या डिक्लेअर झाल्या, नगरपालिकेच्या याद्या डिक्लेअर बघून घ्या, बरोबर आहे, चुकीचे आहेत, नाव आहेत कोणाची गळालेली आहेत काय ते बघा. आणि आपली नावं सुद्धा जे टाकलेली आहेत ते सगळे आपल्या याच्यामध्ये व्यवस्थितपणे आहेत की नाही हे आपण लक्ष दिलं पाहिजे. मी तो पुन्हा भेट होईलच. आपली आजची एक प्राथमिक चर्चा आहे. आजची जी भेट आपली आहे, पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होता, एक प्राथमिक चर्चा झाली, परंतु पुढचा कार्यक्रम जर किनवट आणि माहूर तालुक्यात होणार आहे. सर्कल निहाय आम्ही बैठका घेऊ, सर्कल निहाय आम्ही जाहीर सभा घेऊ आणि त्या जाहीर सभेमध्ये अधिकची माहिती, आपला कार्यक्रम, आपला पुढचा प्रोग्राम हे सगळे आपण डिक्लेअर करू. तर मला अपेक्षा आहे आपण सर्वजण मिळून कमळावर आपलं बटन दाबणार, दाबणार की नाही? कोंबडा जोरात. आपल्याला कमळावर यशस्वी करायचं आहे आणि आपले जे उमेदवार नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती राहणार आहे त्या सगळ्यांना आपल्याला प्रचंड बहुमताने आपली निशाणी कमळ, कमळावर बटन दाबायचं आहे आणि विजयी करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.